अबू आझमी यांनी दिंडी आणि पालखीची परंपरा प्रथम समजावून घ्यावी, त्यानंतर भाष्य करावं, असा इशारा सोलापुरातील ज्येष्ठ नेते दासकाका शेळके यांनी केला आहे. सोलापूरमध्ये अबू आझमी यांनी पालखी आणि दिंड्यामुळे रस्ता जाम होतं अशी वल्गना केली होती. त्याला प्रतिउत्तर देताना दासकाका शेळके म्हणाले की अबू आझमी यांनी प्रथमतः दिंडीचा इतिहास समजावून घ्यावा, तुम्ही आम्हाला ज्ञान सांगू नका आणि आपल्या अकलेचे दिवे पाजळू नका, असाही इशारा दास शेळके यांनी अबू आझमी यांना दिला आहे.
काल सोलापूर शहरामध्ये समाजवादी पक्षाचे आमदार श्रीमान अबू आझमी यांची पत्रकार परिषद झाली आणि त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये आवश्यक नसलेला एक प्रश्न त्यांनी उपस्थित केला की तो प्रश्न म्हणजे की मी पुण्यातून सोलापूरला येत असताना मला सांगण्यात आलं की आपल्याला लवकर निघावं लागेल, कारण पालखी निघालेले आहेत आणि त्यामुळं आपल्याला थांबावं लागेल वगैरे. आणि त्यावर त्यांनी सोलापुरात पत्रकार परिषद घेतली आणि एक प्रतिक्रिया दिली की मुस्लिम समाज रस्त्यावर नमाज पढताना एक 10 मिनिट वेळ लागतो, तर तुम्ही त्याच्या बाबतीत वेगळं किंवा केसेस करतात आणि हे पालख्या वगैरे तुमच्या रस्त्यावरून येताना किती त्रास होतो लोकांना. तसं बघायला गेलं तर हे अनावश्यक गोष्टी त्या त्यांनी तशा म्हणायला नको पाहिजे होत्या, कारण पालखीचा इतिहास खूप जुना आहे. 300 ते 400 वर्षाचा या पालख्यांचा इतिहास आहे. छत्रपती संभाजी महाराज असताना या पालख्यांना मोगलांच्या पासून संरक्षण देण्याचं काम संभाजी महाराजांनी केलेलं होतं, असा इतिहास आहे. आणि ह्या पालख्या निघत असताना अबू आझमींना मी सांगू इच्छितो की मुस्लिम समाज सुद्धा वारकरी संप्रदायाची गळ्यात तुळशीची माळ घालून त्या पालख्यांच्या मध्ये सामील झालेले असतात. मला त्यांचं आता नाव आठवत नाही. मुस्लिम महिला होत्या, कीर्तनकार होत्या आणि विशेष त्यांची स्वतंत्र दिंडी होती आणि चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये त्यांचं कीर्तन सुद्धा व्हायचं, असा ह्या पालखीला इतिहास आहे. आणि अबू आझमीनी जे काय बोललं ते मुस्लिम समाज सुद्धा त्यांच्या बाबतीत नाराज झाला असेल मला नक्की वाटतं, कारण हे विष पेरण्याचं काम अबू आझमीनी करू नये.
थोडा अभ्यास करावा, अभ्यास करून बोलावं. कुठलं तर बाहेरचं विषय घ्यायचा या महाराष्ट्रात तसं बोलून इथलं वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न करू नये. येथील जनता सर्वच हिंदू मुस्लिम सुज्ञ आहेत, निश्चित त्यांच्याकडे दुर्लक्ष करतील. मला तर वाटतं मुस्लिम समाजाने तर त्यांच्या वक्तव्याकडे पूर्ण दुर्लक्ष केलेलं आहे. अतिशय चांगली गोष्ट आहे. तेव्हा अबू आझमीने यापुढे महाराष्ट्रात किंवा महाराष्ट्राच्या बाहेर असं वक्तव्य करू नये.